नमस्कार माझे मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये, माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट, पौष्टिक आणि झटपट तयार होणारी ही पालक भाजी, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्कीच आवडेल. पालक म्हटलं की आरोग्य, ताकद आणि चव तिन्ही एकत्र. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे अशी पालक भाजी जी रोजच्या जेवणासाठी परफेक्ट आहे आणि खूपच सोप्या पद्धतीने बनते. तुमची पालक भाजी कधी कडू लागते का हो, किंवा मुलं खायला नकार देतात का? तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी सांगणार आहे पालक भाजीच्या खास ट्रिक्स. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत step by step recipe, perfect चवीची, हिरवीगार आणि अगदी हॉटेलसारखी पालक भाजी. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी क्रांती आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण, मस्त आणि मजेत ना? तर चला सुरू करूयात. तर काय, सुरुवातीला मी छान असा पालक धुवून, छान असा निवडून स्वच्छ करून पालक धुवून एका कापडामध्ये ठेवला होता, सुती कापडामध्ये, मऊ कापडामध्ये ठेवला होता, जेणेकरून तो सुकला जाईल आणि त्याच्यावरचं पाणी जे आहे तर ते त्या कापडाला लागून कमी होईल. आणि छान असा पालक आता पालकाचं जे पाणी आहे तर ते निघून गेलं होतं आणि मी घेतला आणि पालक आता चिरायला छान असा बारीक चिरून संपूर्ण पालक छान असा बारीक चिरून घेतला. आणि पालक इथे दिसायला जरी जास्त असला तरी शेवटी शिजून तो खूपच थोडा होणार आहे, पण 3 माणसांसाठी ही पालक भाजी अगदी परफेक्ट होते. 3 माणसांसाठी हे पालक भाजीचं प्रमाण आहे. मी एक पेंढी आणली होती, त्यातली अर्धीच ही पेंढी, अर्ध्याच पेंढीची भाजी मी इथे बनवत आहे. आणि आता यामध्ये ना थोडंसं मीठ घातलं चवीपुरतं आणि नंतर त्यावर मीठ घातलं आणि नंतर त्यावर झाकण ठेवलं, थोडंसं पाणी घातलं आणि झाकण ठेवलं. आणि तुम्ही आता पाहू शकतात मी झाकण उघडलं आणि काय वाफा येत होत्या, एवढ्या वाफा येत होत्या की व्हिडिओचा कॅमेरा जो आहे तो अगदी ब्लर झाला होता. आणि मग छानच मी काढून घेतलं आणि छान भाजी देखील शिजली होती. मग आता मी त्याच प्लेटीमध्ये यातलं पाणी काढून घेणार आहे, म्हणजे आपल्याला भाजी छान मॅश करता येईल. आणि तुम्ही पाहू शकता छान असं मी संपूर्ण पाणी काढून घेतलं आहे, अजिबात पाणी इथे यामध्ये ठेवलेलं नाही आहे. आणि आता काय करायचं आहे बघा, तुम्ही भाजी अगदी अर्धा कप, अर्धा ते पाऊण कप एवढीच भाजी इथे दिसत आहे, पण खूप खायला खूप टेस्टी आणि चविष्ट होते. 3 माणसांसाठी देखील ही भाजी अगदी परफेक्ट आहे. त्यासाठी मी आता ना यामध्ये 2.5 चमचे, म्हणजे 2च चमचे घातले, पण थोडंसं वरती म्हणून मी 2.5 चमचे म्हणेल. 2.5 चमचे बेसन मी इथे यामध्ये घातलेलं आहे. आणि 2.5 चमचे बेसन घालून छान असं आपल्या मॅशरच्या साहाय्याने छान अशी भाजी मॅश करून घेतली आहे. आणि तुम्ही पाहू शकता संपूर्ण भाजी छान मॅश देखील झालेली आहे. संपूर्ण बेसन जे आहे तर ते भाजीमध्ये एकजीव झालेलं आहे.
आता हे एकजीव झालं आहे तर मग आता कढईमध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यामुळे ही भाजी जी आहे तर ती आपण जे पाणी काढलं होतं त्या प्लेटमध्ये टाकायचं आणि त्या पाण्यामध्ये संपूर्ण भाजी एकजीव करून घ्यायची, कारण भाजी आपल्याला जास्त दाटसर नाही ठेवायची आणि जास्त सैलसर पण नाही करायची, म्हणजे जास्त पाणी पण नाही घालायचं त्यामुळं. आणि आता काय करायचं, कढई ठेवायची गॅसवर फोडणीसाठी, तीच कढई मी स्वच्छ करून इथे वापरलेली आहे. आणि आता छान कढईमध्ये कढई गरम होऊ द्यायची आणि छान कढई गरम झाली की मग त्यामध्ये तेल घालायचं. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि तेल कडकडीत गरम झाल्यावर मग इथे मोहरी घालायची आणि मोहरी छान अशी तडतडू द्यायची आणि मस्त मोहरी तडतडली की मग जिरे घालायचे आणि जिरे देखील छान फुलू द्यायचे. जिरे छान फुलले की मग त्यामध्ये घालायचं आहे थोडासा लसूण. तुम्हाला अद्रक लसूणची पेस्ट आवडत असेल तर तुम्ही ते देखील घाला, पण माझी अद्रक लसूणची पेस्ट जी आहे तर ती संपली होती म्हणून मी ते फक्त लसूणच वापरलेलं आहे. आणि मी आहे ना विकतची अद्रक लसूण पेस्ट नाही यूज करत, मी घरीच अद्रक लसूणची पेस्ट बनवून ठेवत असते. कसे बनवतात ते पाहायचं असेल तर व्हिडिओ खाली एक कमेंट करा, मी सांगेल तुम्हाला. जास्त दिवस अद्रकची पेस्ट जी आहे तर ती जास्त दिवस टिकण्यासाठी काही ट्रिक्स आहेत ते मी तुम्हाला नक्की शेअर करेन. आणि आता छान असं कांदा यामध्ये घालायचा आणि कांदा देखील हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही आता पाहू शकता कांद्याला हलकासा गुलाबी रंग यायला सुरुवात झाली आहे. मी लगेच यामध्ये 2 लाल मिरच्या देखील घातल्या आहेत आणि या काही मी विकत वगैरे आणल्या नाही आहेत, म्हणजे विकतच आणल्यात, पण आपण हिरवी मिरची जी विकत आणतो ना तर तीच हिरवी मिरची पिकली होती तर तीच मी वाळवून ठेवली होती, कारण मी गावी गेले तेव्हा त्या मिरच्या पिकल्या आणि मग मी त्याच वाळत घालून त्यांनाच वाळवून ठेवलं. असं वाया जाण्यापेक्षा असे ह्या बाजारात घ्यायला गेलो तर खूप महाग भेटतात म्हणून. आणि आता यामध्ये मी ना छान एक बारीक चिरलेला एक टोमॅटो यामध्ये घातला आहे, अगदी बारीक होता तो घातला. आणि टोमॅटो देखील छान असा हे परतवून घेतला आणि टोमॅटो छान परतला की मग मी यामध्ये घातला आहे मीठ. म्हणजे टोमॅटो जे आहे तर ते नरम पडण्यासाठी मिठाचा वापर आपल्याला करावाच लागतो आणि ह्या भाजीमध्ये आपल्याला टोमॅटो नरम पडणं जास्त गरजेचं आहे, म्हणून थोडंसं मीठ तर घातलंच पाहिजे. पण मीठ विचार करून घाला, कारण आपण भाजी शिजताना देखील मीठ वापरलेलं आहे आणि ते मीठ कुठेही बाहेर गेलेलं नाही, कारण आपण त्याचं पाणी आणि भाजी दोन्हीही यूज केलं आहे भाजीमध्ये, त्यामुळं. आणि मीठ मी थोडं घालून छान असं टोमॅटो परतवून घेतला आहे. आणि आता टोमॅटो छान नरम पडायला सुरुवात झाली की मग मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, शेतातली कोथिंबीर आहे, गावरान कोथिंबीर. आणि कोथिंबीर घातली आणि 2 मिनटं परतवून घेतलं. आणि मग आता मी यामध्ये सुके मसाले घालणार आहे. तर सुक्या मसाल्यांमध्ये थोडीशी हळद, थोडंसं <clears throat> धने पावडर आणि थोडासा गरम मसाला एवढंच मी इथे वापरलेलं आहे. अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये जास्तीत जास्त चवीच्या भाज्या आपल्या चॅनलवर असतात. नक्की चॅनलला एकदा व्हिजिट करा आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पहिल्या बायांसारखं, पहिल्या बाया नाही का कमी साहित्यात चमचमीत भाज्या बनवायच्या तसं. आणि आता छान असं 2.5 चमचे लाल तिखट मी इथे वापरलेलं आहे. घरगुती लाल तिखट आहे. मी म्हणणार मी बाहेरचे मसाले शक्यतो यूज नाही करत, हा घरी बनवलेला लाल मसाला आहे आणि छान टेस्ट येते आपल्या घरच्या मसाल्यांनी. खरंच घरचे मसाले वापरायला पाहिजेत प्रत्येकानंच. आणि छान असा आता मसाला ही परतण्यासाठी पण मसाला परतत असताना थोडीशी पाण्याची गरज लागतेच, म्हणून मी इथे थोडंसं पाणी घातलं आहे. म्हणजे खाली मसाला या कढईला लागू नये म्हणून मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. आणि पाणी घालून तुम्ही पाहू शकता छान असा मसाला जो आहे तर तो परतला आहे आणि छान असं याला तेल देखील सुटलं आहे. तुम्ही पाहू शकता किती चटचट तेल उडत आहे, किती तेल सुटलं याला. आणि मग आता आपण ही जी भाजी एकजीव करून घेतली होती ना, तर ती भाजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता भाजी घालताच भाजीचा रंग जो आहे तर तो काय अप्रतिम दिसायला लागला आहे ना. आणि छान तेल जे आपल्या मसाल्याला सुटलं होतं ते संपूर्ण तेल जे आहे तर ते वरती यायला सुरुवात झालेली आहे, तरंगून वरती यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता यामध्ये थोडंसं मी पाणी घालणार आहे. मध्ये आमची लाईट आता ये जा ये जा करत होती, पण ठीक आहे. आणि भाजी संध्याकाळच्या वेळेला बनवली की हे प्रॉब्लेम्स येतच असतात. आणि छान असं यामध्ये आता मी हे थोडंसं पाणी घातलं आहे. आणि एक तुम्हाला पहिल्यांदा म्हणणार सिक्रेट स्ट्रिक सांगणार आहे ती हीच की भाजी शिजल्यानंतर यामध्ये ना अगदी थोडीशी साखर घालायची आहे. तुमच्याकडे साखर नसेल ना तर तुम्ही गूळ घाला, म्हणजे गूळ असेल तर गूळच घाला, अप्रतिम आहे गूळ, माझ्याकडे नव्हता म्हणून मी साखर घातली. आणि अगदी थोडीशी चिंच यामध्ये घालायची आणि चिंच गुळाची आंबट आणि गोड चव अप्रतिम लागते या भाजीला. अशीच होती ही भाजी, कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आता मी तुम्हाला खायला घेऊन दाखवली. तर मित्रांनो अशी ही आपली सोपी, चविष्ट आणि पौष्टिक पालक भाजी कशी वाटली आपली घरगुती पालक भाजी सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू उद्या.